कशाची लागवड चालू आहे? काय बियाणं टाकू राहिले? हो बाला, काय बियाणं टाकू राहिले?
जय जॉनी काका.
जॉनी काकाचं बीज टाकी त्या, म्हणजे काय म्हणतात त्याला? कैलास पगार आहे ते. आतापर्यंत त्यांनी सहा पहिल्या ओळं टाकलं, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आले ते. आता दोन चार वापे बाकी आहे आणि सगळे पुड्याचे चुळे घेऊन टाकलं आहे त्यांनी. काय पुडा पडला तुम्हाला?
पंचवीसशे
मग काय किलो पडला?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये किलोनी बियाणं घेतलं यांनी. कुठली कंपनी बोलले?
भूमिपुत्र सीड्स.
हा हा हा. एका पुड्यामध्ये किती रान पडतं अंदाजे?
एका किलोमध्ये
एक किलो किंवा एक पुडा काय असेल ते पुडात किती बी असतं आणि किती रान पडेल?
दोन ते तीन गुंठे.
आणि किती आहे बी?
सगळं पंचवीस किलो.
नाही हो, एक बी किती वजन बसतं किंवा किती शेर बसतात?
एक किलोमध्ये एक शेर बसतो.
एक शेर बसतो. पण तुमचं तर फोडलं तर अर्धा किलोचंच दिसतंय एक.
मग ते अर्धा किलोची पॅकिंग आहे.
असं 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 बघा मंडळी, या असं आहेत आपले कैलास पगार आपल्या दिघवद गावचे. आणि यांनी ओळं टाकलं आहे. किती रान आहे सगळं तुमचं? किती पाहायला पडलं आत्तापर्यंत अंदाजी?
सहा पाहिल्या.
आणि कांद्याला रान किती टाकलेलं आहे सगळं?
सात एकर.
सात एकर म्हणजे चौदा बिघे रान आहे. चौदा बिघ्यामध्ये कांदे लावायचे आहे. पण मग सगळं रान तुमचं मोकळं आहे का? काही काही रानात काय आहे?
काही रान खाटं आहे, काही रानात कोबी आहे.
हो, म्हणजे एवढं रान आहे तर लावता लावता कोबी निघून जाईल तोपर्यंत खाटं रान लावणार बा तुम्ही, असं आहे, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर बरोबर.
हा. मित्रांनो, पारंपरिक शेतीकडे परत वळत आहेत शेतकरी. कांद्याशिवाय पर्याय नाही चांदवड तालुक्याला. आणि खूप अट्टहास करताय, दरवर्षी कांदा लावतात.
आणि आज कांदे लावल्याशिवाय चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांना गत्यंतर नाही आहे. आता तुम्ही पाहता इकडे हे कैलास पगारांचे कोबी आहेत, पूर्ण कोबी आहे. सात बिघे कोबी म्हणजे साडेतीन चार एकराच्या आसपास कोबी आहे. ते तळ्याच्या तिकडं पण कोबी आहे. आता ही कोबी गेल्यानंतर हे रोप तिथं लावायचं आहे. आधी काही हे जे समोर आपल्या समोर जे दिसतं आहे ते खाटं वावर आहे. आता त्याच्यात हे कांदे लावायचे आहे पूर्ण. आता हे एवढं काळं वावर दिसतं आहे ह्या झाडापासून, चिंचीच्या झाडापासून तर इथपर्यंत त्यांनी एवढं उळं टाकलं आहे, बियाणं टाकलं आहे कांद्याचं. आणि त्या कांद्याचं बियाणं किती रान पडलं तुमचं हे? सातवी सात सहा पायल्यामध्ये
सव्वा दोन बिघे.
सव्वा दोन बिघे बियाण्यासाठी रान खाटं टाकलं आहे त्यांनी. आणि आता ते मग ते एवढ्यात लागेल का कमी पडेल?
चांगलं उळं वापलं तर लागल,
बा
नाही वापलं तर कमी पडल.
हां, पण मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सालाबादाप्रमाणे ओळं टाकीत्या तर मग तुम्हाला ओळं पुरतं का भावा एवढं?
पुरायला तर पाहिजे, पण नाही पुरलं तर परत ताकद लावावं लागल.
नाही नाही, पण टाकता का नाही टाकत का? आजपर्यंत टाकत आले का टाकलं कधी?
मग टाकीत आलेलो आहे ना.
हा, पण मग घरचं काय बियाणं नव्हतं का?
घरी बियाणं बनवायचंच सोडून दिलं होतं.
का बरं?
आपल्याकडल्या मधमाशा संपल्या, बियाणं होत नाही.
हा हा, बरोबर आहे. ते तुम्ही कुठल्या डिग्रीचा अभ्यास केला आहे म्हटलं आता, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे हे, म्हणून तुम्ही घरी उभं बियाणं बनवते नाही. तुम्ही कुठला अभ्यास केला आहे बा असं मला विचारायचं आहे.
ॲग्रीचं आहे, ॲग्रीची पदविका आहे.
हा, म्हणजे आता तुम्ही त्याची परीक्षा नुकतीच दिलेली आहे, बरोबर?
हो.
आणि त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे का आपल्या परिसरामध्ये पाणी नसल्यामुळे मधमाशा संपलेल्या आहे का अजून वेगळं काही कारण आहे त्याला?
औषधाच्या फवारण्या अतिघातक,
हा, अतिघातक औषधं, अजून खतं, रासायनिक खताचा परिणाम होत असेल पिकांवरती.
रासायनिक खतं, बांधावरची झाडं संपुष्टात आली.
मग मग आता तुम्ही काय वापरणार आहे कांद्याला, कोणतं खत वापरणार आहे?
जैविक खत वापरणारे आपण, जैविक आणि सेंद्रिय.
हो, जैविक खत वापरणार आहे असं. पण यंदा उळ्यांची ज असं म्हणतात का बा उळे मिळून राहिले शेतकऱ्यांना, काही उळे खराब आहे, भाव खूप वाढले, याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
यावर्षी परिस्थिती तशी भयानक आहे बियाण्याच्या संदर्भात, कारण की चांगलं बियाणं शेतकऱ्याला भेटल याची कुठलीही शाश्वती नाही.
हां,
बियाण्याचं शॉर्टेज असल्यामुळं सगळं पूर्व भागातून आपण आपल्याला बियाणं येत आहे सध्या.
म्हणजे कुठल्या रा कुठल्या जिल्ह्यातून?
वैजापूर, बुलढाणा,
ते बियाणं सक्षम आहेत का?
सांगली, सातारा तिकडं मधमाशा असल्यामुळे इकडले काही शेतकरी तिकडं कांदे घेऊन बियाण्यासाठी कांदे लावतात आणि तिथून जे बियाणं येतं ते आजपर्यंत तर चांगलं आलेलं आहे.
बरं. पण मग चांदवड तालुक्याच्या काही भागामध्ये तर काही काही ठिकाणी काही लोकांना बऱ्यापैकी बियाणं झालं, याचं काय मत आहे तुमचं?
तो डोंगराळ भाग आहे. डोंगराळ भागामध्ये मधमाशाचं प्रमाण अजून टिकून आहे, जंगल तोड नाही आहे.
बरं. डोंगराळ भाग म्हणजे चांदवड तालुक्यातला कोणत्या भागामध्ये म्हणतात तुम्ही?
चांदवड तालुक्यातला उत्तरेकडील भाग आसरखेड, सुतरखेड,
हां.
डोंगरगाव, उसवाड, अजून नांदूरटेक या परिसरामध्ये चांगले बियाणे.
म्हणजे जिथं डोंगर आहे तिथं मधमाशा आहे बुवा, पाणी पण आहे.
हो, पाणी आहे.
अच्छा अच्छा. मग असं जर होत आहे तर मग तुम्ही दुसरी शेती क किंवा दुसरं वाण का करते नाही शेतामध्ये?
दुसरा वाण करायला सध्या कांदा ही अशी परी पीक आहे ती.